यांचा एकविसावा वाढदिवस तसा सोळावाच आहे, पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून एकविसावा सांगतोय. का पंचवीस असतोय? नाही नाही, लोकसभेत एकवीस चालतो. उद्या पार्टी द्या.
चला, आज आपल्या लाडक्या प्रीतमताई मुंडे यांचा वाढदिवस आपण सगळेजण साजरा करतोय. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपण ताईंचं अभिनंदन करायचं आहे.
की आपल्या खासदार प्रीतमताई यांचा एकविसावा वाढदिवस तसा सोळावाच आहे, पण डिस्क्वालिफाय होतील म्हणून एकविसावा सांगतोय. का पंचवीस असतोय? नाही नाही, लोकसभेत एकवीस चालतो. आज या ठिकाणी आपण सगळे मिळून साजरा करतोय. मी रावसाहेब दादांचे देखील आभार मानेन की त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपल्याला जेवण दिलं आणि केक कापण्याची संधी देखील दिली. त्यामुळे जरी आज रावसाहेब दादांचं जेवण या ठिकाणी मिळालं असल्यामुळे प्रीतम ते सुटले असल्या तरी हे जेवण तुम्हाला पुन्हा मिळणार आहे, ते तुम्हाला उधारीवर ठेवण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळे मिळून ठरवाल त्या दिवशी प्रीतमताईचं जेवण तुम्हाला सगळ्यांना मिळेल, ही गॅरंटी मी घेतो. ही मोदीजींची गॅरंटी नाही, ही माझी गॅरंटी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.